जिल्ह्यातील रेती घाट पूर्णपणे सुरू झाले नाही. रेती डेपोचे भिजत घोंगडे आहे. तस्कर दिवसाढवळ्या जेसीबीने रेतीचा उपसा करून चोरट्या मार्गाने वाहतूक करत आहे. यामध्ये खनीकरण विभाग तसेच यवतमाळ महसूल विभागाच्या सहमतीने हा सगळा प्रकार सुरू असल्याचं बोललं जात आहे. याकडे खनीकरण विभागाचे अधिकारी कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून महसूल विभाग सुद्धा मूग गिळून गप आहे. अशातच गोरगरिबांना मिळणारी रेती ही सोन्याच्या भावात यवतमाळ शहरात सध्या विक्री सुरू आहे. यवतमाळ शहरालगत असलेल्या राळेगाव आर्णी येथील रेती घाटातून तस्कर दररोज लाखो ब्रास रेतीचा उपसा करत असून ही रेती रात्रीच्या अंधारात संबंधित विभागाच्या सहमतीने यवतमाळ शहरात आणली जाते. अशातच सामान्य नागरिकांना ही रेती अव्वाच्या सव्वा पट पैसे आकारून विकली जाते. महसूल विभागाला सर्व प्रकार माहीत असताना त्यांच्याकडून दुर्लक्ष केले जात आहे. रेतीच्या भावात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. ही रेती घेणे सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. रेती नसल्याने अनेक घरकुलांचे काम अर्धवट आहे. लवकरच लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे घरकुल अपूर्ण असल्याने निधी अडकून पडण्याची भीती व्यक्त होत आहे.